शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आज हे 11 वाजता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की 9.70 कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे PM किसानचा 20वा हप्ता जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, हे हप्ता हे उत्तर प्रदेशमधून शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे की आता PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे उत्तर प्रदेशमधून जमा केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी या गव्हर्नमेंट साईटवर सुद्धा तारीख अपडेट झालेली आहे. आता बघू शकता की शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता हे 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 तारीख. आज तुमच्या बँक अकाउंटवर PM किसानचा 20वा हप्ता हे 11 वाजता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजेच की 2000 रुपये आज 11 वाजता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला आता काय काम करायचं आहे, तरच तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला कशा प्रकारे यादीत नाव चेक करायचं PM किसान सन्मान निधी योजनाच्या. आता शेतकरी मित्रांनो, खाली आल्यानंतर भरपूर सारे आपल्याला ऑप्शन बघायला मिळणार आहे. जसे की शेतकरी मित्रांनो, इथं eKYC बघायला मिळणार आहे, इथं न्यू फार्मर रजिस्ट्रेशन सुद्धा बघायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इथं भरपूर काही ऑप्शन आता बघू शकता की इथं ऑनलाईन रेफरन्स, इथं मोबाईल नंबर सुद्धा अपडेट करू शकता तुम्ही व तसेच तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले ते सुद्धा चेक करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, या ऑप्शनवर तुम्ही PM किसानची यादीसुद्धा चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे की यादी कशी चेक करायची. तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा 100% म्हणजेच की आज 11 वाजता तुमच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये प्रमाणे तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान सन्मान निधी योजनाची जे काय 100% आज या गव्हर्नमेंट साईटवर सुद्धा तारीख अपडेट झालेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधी योजनाचा आपला 19वा हप्ता हे आपला 24 फेब्रुवारी 2025मध्ये मिळाला होता. मात्र आता 20व्या हप्ता यायला बराच उशीर झाला, पण आता फायनली 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. बरेच शेतकरीनं सुद्धा आपल्याला कमेंट्स केलेलं आहे की आता PM किसानचा हप्ता ही बंद होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बंद होणार नाही. म्हणजेच की आज तुमच्या बँक अकाउंटवर हे 11 वाजता हे 2000 रुपये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यादी कशा प्रकारे बघायची ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेले आहे, तरी पण तुम्हाला एक बार मी सांगतो. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, बेनिफिट लिस्टमध्ये ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं शेतकरी मित्रांनो, स्टेट निवडायचा, तुमचं स्टेट कोणतं आहे, तर इथं महाराष्ट्र निवडतो मी, ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे. इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे तुमचं, ठीक आहे.
आता डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर इथं तालुका निवडायचा आहे शेतकरी मित्रांनो. तालुका निवडल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही यादी तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची यादी चेक करू शकता आणि आज 11 वाजता तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट 2000 रुपये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या यादीत नाव असेल तर पैसे मिळणार आहे.